कंत्राटी आउटसोर्सिंग कामगारांना कामावरून कमी करण्याच्या विरोधात आणि थकीत वेतन मिळण्याबाबत कामगारांचे धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी आणि आउटसोर्सिंग कामगार युनिट हे आपल्या मागण्या घेऊन रस्त्यावर उतरले आहेत. मागील काही वर्षांपासून वीज मंडळात सेवेत असलेले कंत्राटी आणि आउटसोर्सिंग कामगारांना डावलून नवीन भरती करण्यात येऊ नये. रास्तापेठ विभागातील कंत्राटी आउटसोर्सिंग कामगारांचे 1 जून ते आजपर्यंतचे वेतन तसेच इतर विभागातील कामगारांचे वेतन हे त्वरित देण्यात यावेत, अशा प्रकारच्या मागण्या घेऊन कामगार हे रस्त्यावर उतरलेत.
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही पुण्यातील स्थानिक आहोत. बरीचशी मुलं स्थानिक आहेत, काही काही गरीब घराण्यातले लोक आहेत. गेली 7-8 वर्षे आम्ही MSEBमध्ये आउटसोर्सिंगला कामं करत आहोत. आत्ता सध्या तरी आम्हाला 4 महिने झालेले पगार मिळालेला नाही आहे. पगाराची आम्ही तोंडी यांना पहिले अधिकारी लोकांना तोंडी पहिले बातमी दिली असता त्यांनी आमच्या तोंडी आम्हाला पण तोंडीच आश्वासन दिलेलं आहे, परंतु त्यांनी अद्यापही त्याच्यावरती निर्णय काही घेतलेला नाही आहे. त्यामुळे आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलेलं आहे. आमचे जे 4 महिन्याचं थकलेलं वेतन आहे ते आम्हाला लवकरात लवकर मिळावं. दुसरी गोष्ट, आमचा PF जवळजवळ 9 महिन्यापासून 9 महिने झालं आमचा कॉन्ट्रॅक्टर बदललेला आहे. जो पूर्वीचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्यांनी PF आम्हाला अद्यापही दिलेला नाही आहे. त्यांनाही 2-3 वेळा विचारलं असता त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे की तुमचं जो काही PF आहे तो तुम्हाला एक दीड महिन्यात भेटेल, पण अद्याप 9 महिने झालेले पण तो PFही नाही भेटलेला आम्हाला.
महाराष्ट्र राज्य आउटसोर्सिंग कामगारांचे अध्यक्ष तसेच त्यांचे इतर सहकारी यांनी महाराष्ट्र वीज मंडळातील अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर या सर्व मागण्यांचे उत्तर देत राहिलेली थकबाकी दिवाळीच्या आधी देण्यात येईल असे आश्वासन दिले, असे धनाजीराव फडतरे यांनी सांगितले.
3-3 महिने पगार नाही, त्या हातावरची पोट आहेत ह्या लोकांची, आणि ज्यावेळेला आपण उठा करू त्याशी आमच्याकडे बघत नाहीत. आता चर्चा झाली की तुम्ही पगार का दिला नाही, हे म्हणतात की आम्ही ऑर्डर काढली नाही. ऑर्डर काढायचं काम कुणाचं आहे? काम करून घेता, ऑर्डर तुम्ही काढली पाहिजे. आता त्यांनी कबूल केलं की आम्ही ऑर्डर काढतो, अजून काढलेली नाही. जुलै ऑगस्ट सप्टेंबरची ऑर्डर काढलेली नाही. आता म्हणले की आम्ही ऑर्डर काढतो, एजन्सी ठरवतो आणि दीपावलीपूर्वी पगार देतो, हे यांचं त्यांचं आता म्हणणं. ह्याच्यावर सुद्धा आमचा विश्वास नाही. आज ऑक्टोबर झाला तर तुम्ही परत जून महिन्याचा पगार दिलेला आहे, हा तर दीपावलीपूर्वी कशाने देणार आहात? तरी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे, 3 महिन्याचा पगार तुम्ही दीपावलीपूर्वी दिला, आम्हाला मान्य आहे. त्याच्यानंतर आता जो प्रश्न येतोय की त्याचं म्हणणं आहे की जागा कमी झालेल्या आहेत, जागा कमी झालेल्या आहेत, परंतु आम्ही आउटसोर्सिंगचा अध्यक्ष नात्याने सांगतो, रिट पिटिशन आपण जे दाखल केलं जून 11ला, त्याला त्या लोकांनी म्हणजे कंपनीच्या लोकांनी त्यांना धक्का लावायचा नाही, ती सोडून आउटसोर्सिंग घ्यायचे. म्हणजे ही जी मुलं आहेत आत्ताची, इथे 71 लोक जे जागा आहेत त्या ऑटोमॅटिक त्या होतात. आणि आमचा आग्रह ह्या सगळ्या लोकांना त्यांनी कामावर घेतलं पाहिजे.